नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये फुलांच्या दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात घसरण झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर भाजीपाल्यांच्या दरामध्ये देखील आपल्याला थोडाफार बदल झालेला पाहायला मिळते. तर बटाट्यांचे दर ही आपल्याला थोडेफार आज सुधारणा पाहायला मिळते. तर चला पाहू की आज कोणत्या भाजीपाल्यांच्या दरामध्ये बदल झालेले पाहायला मिळतात. आज कांद्याची आवक जर मार्केटमध्ये पाहिलं तर साधारणतः सत्तर ते ऐंशी गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज चांगल्या क्वालिटीमध्ये, चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सुपर जर गोळे माल असतील तर साधारणतः अठरा ते वीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला उच्चांकी दर पाहायला होते. तर आज थोडेसे अठरा ते वीस रुपयाचे लेवल जे आहे ते की थोडेफार प्रमाणात कमी पाहायला मिळते, परंतु एका दुसऱ्या वक्कलसाठी दर पाहायला मिळते. तर बऱ्यापैकी आपल्याला कांद्यांचे दर जे आहे ते कालपासून सुधारलेले पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये जर कांदा या ठिकाणी आपण पाहू शकता. जुन्या कांद्यांचे दर जे आहे ते बऱ्यापैकी आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. मीडियम साईज मध्ये, मीडियम क्वालिटीमध्ये जर कांदा असेल तर साधारणतः दर जे ते बारा ते चौदा रुपयाच्या दरम्यान आपल्याला विक्री होताना पाहायला मिळते. तर त्याचबरोबर लहान साईज मध्ये देखील आपल्याला कांद्याची आवक पाहायला मिळते. या कांद्यांसाठी देखील आपल्याला आठ ते बारा रुपयाच्या दरम्यान आपल्याला लहान कांद्यांसाठी देखील दर पाहायला मिळते. कांद्यांची आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज थोडासा एका दोन रुपयाचा कमी जास्त, परंतु विक्री थोडीशी कमी पाहायला मिळते. परंतु एका दुसऱ्या वक्कलसाठी एका दोन रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, तर जे काही जुने कांदे आहेत चांगल्या क्वालिटीमध्ये, चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर नवीन कांद्याचे जर मार्केटमध्ये आवक आणि बाजारभावाचं जर पाहिलं तर साधारणतः बारा रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये नवीन कांदे देखील विक्री होताना पाहायला होते. तर हलके आणि लहान साईज मध्ये सहा ते सात रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर थोडा का होईना आपल्याला नवीन कांद्यासाठी दर ही आपल्याला सुधारलेला पाहायला मिळतोय, कारण जुन्या कांद्यांची मागणी वाढल्यामुळे, त्याचबरोबर जुन्या कांद्यांना दर वाढल्यामुळे नवीन कांद्याच्या दरामध्ये देखील आपल्याला थोडाफार बदल पाहायला मिळतोय. तळेगाव बटाट्यांची आवक जर पाहिलं तर मार्केटमध्ये बऱ्यापैकी आपल्याला तळेगाव बटाट्यांसाठी आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये दरामध्ये देखील सुधारणा पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये लाल मातीतील बटाट्यांसाठी साधारणतः सव्वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर काळ्या मातीतील एक दोन रुपयाचा या ठिकाणी आपल्याला कमी बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक थोडीशी कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला पाच ते सहा रुपयाचा या ठिकाणी आपल्याला बदल पाहायला मिळतोय. मागच्या सात ते आठ दिवसापूर्वी बटाट्यांचे दर जे ते वीस रुपये विक्री होणारा जो बटाटा आहे तो आज पंचवीस ते सव्वीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला विक्री होताना पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये दरामध्ये देखील आपल्याला सुधारणा तळे बटाट्यासाठी झालेली पाहायला मिळते. मार्केटमध्ये ग्राहकांची वर्दळ कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर फुलांच्या दरावरती देखील आज मोठ्या प्रमाणावरती घसरण, आज फुलांच्या दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, फुलांची आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लॉवर साठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत विक्री होताना पाहायला होतात. हलके माल जे आहेत वीस रुपयापासून देखील दर पाहायला होतात. कामिनीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी आठ रुपयापासून देखील दर पाहायला होते. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये एकशे वीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी साठ ते सत्तर रुपयापासून देखील डच गुलाबसाठी दर पाहायला होतोय. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, कलर तसेच लाल डच गुलाबच्या दरामध्ये देखील आज घसरण झालेली पाहायला मिळते. जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेराचे दर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस तर हलक्या मालासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. तुकडा गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील दर पाहायला होते. जिप्सफुलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलाचे दर जे आहे ते दोनशे रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी ऐंशी ते शंभर रुपयापासून देखील जिप्सफुलाचे दर पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडी स्टिकसाठी साधारणतः साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील गुलछडी स्टिकसाठी दर पाहायला होते. झेंडूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पिवळ्या झेंडूसाठी वीस रुपयापर्यंत तर लाल झेंडूसाठी सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. मार्केटमध्ये आवक बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळते, परंतु मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला झेंडूच्या दरावरती देखील पाहायला होते. तर त्याचबरोबर फुलांची आवक जी आहे ते मार्केटमध्ये बऱ्यापैकी पाहायला मिळते, परंतु खरेदीसाठी जे ग्राहक जे आहे ते कमी झालेले पाहायला होतात. तर आस्टरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आस्टरसाठी तीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी दहा ते पंधरा रुपयापासून देखील आस्टरसाठी दर पाहायला होतोय. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस ते सव्वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर शेवंतीसाठी पाहायला होते. हलक्या मालासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील शेवंतीसाठी दर पाहायला मिळतोय. ब्लू डेजीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ब्लू डेजीसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी दहा रुपयापासून देखील दर पाहायला होतोय.
पिंगडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पिंगडीचे दर जे आहेत तीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील दर पार होते. टेटसची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टेटसचे दर जे आहेत तीस रुपयापर्यंत, तर हा चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील दर पाहायला होतात. टोमॅटोची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला होते. त्याचबरोबर खरेदीसाठी वर्दळ जे ते कमी झालेली पाहायला होते. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोच्या दरामध्ये देखील घसरण पाहायला होते. या ठिकाणी आवक पाहू शकता. चांगल्या सुपर क्वालिटीमध्ये साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर आपल्याला टोमॅटोसाठी पाहायला होते, तर हलके माल जे ते पाच ते सहा रुपयापासून देखील टोमॅटोसाठी दर पाहायला होतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला मोठी घसरण आज टोमॅटोसाठी पाहायला होते. दुधी भोपळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्याचे दर जे ते पंधरा रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी साधारणतः आठ ते दहा रुपयापासून देखील दुधी भोपळ्यासाठी दर पाहायला होतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः चौदा ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी सात ते आठ रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला होतोय. वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वालगावडीचे दर जे आहेत चाळीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील वालगावडीसाठी दर पाहायला होतात. पापडाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पापडाचे दर जे आहेत चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील दर पाहायला होतोय. बीन्सची क्वालिटी नुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पंचवीस रुपयापासून देखील बीन्ससाठी दर पाहायला होतोय. कारल्याच्या दरामध्ये देखील आज घसरण पाहायला होते. चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्याचे दर जे आहेत पंधरा ते सोळा रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी दहा रुपयापासून देखील कारल्याचे दर पाहायला होतात. शेवग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्याचे दर जे आहेत नव्वद रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी चाळीस ते पन्नास रुपयापासून देखील दर पाहायला होते. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हिरव्या ते पांढऱ्या काकडीसाठी सोळा रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला होतात. तसेच पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तसेच हिरव्या चायना काकडीचे दरही आपल्याला वीस रुपयाच्या दरम्यान पाहायला होतात. पावट्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पावट्याचे दर जे आहेत पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी पस्तीस ते चाळीस रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला होते. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यांचे दर जे आहेत चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील वांग्यांसाठी दर पाहायला होतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः तीस ते पस्तीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला होते. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे येते वीस रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतोय.
डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी पंधरा ते सोळा रुपयापासून देखील डांगरसाठी दर पाहायला मिळतात. चवळीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चवळी शेंगासाठी साधारणतः तीस ते पस्तीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील दर पाहायला होते. पुणेरगावाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मार्केटमध्ये पुणेरगावाची आवक जी आहे ते मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील हलके मालासाठी दर पाहायला मिळतात. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बारा ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला होते. तर बारा ते पंधरा एका दुसऱ्या वक्कलसाठी दर पाहायला मिळते, परंतु मार्केटमध्ये जर पाहिले तर साधारणतः चांगल्या क्वालिटीमध्ये दहा ते अकरा रुपयाच्या दरम्यान आपल्याला फ्लावरची विक्री होताना पाहायला होते. हलके माल जे ते पाच रुपयापासून देखील दर पाहायला होते. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कवळ्या आल्यासाठी दरामध्ये देखील आपल्याला बदल पाहायला होते. चांगल्या मालासाठी चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत आपल्याला कवळ्या आल्यासाठी देखील दर पाहायला होते. या ठिकाणी अं, बऱ्यापैकी आपल्याला कवळे आले तयार झालेली पाहायला होते. या आल्याच्या दरामध्ये देखील आपल्याला वाढ झालेली पाहायला होते. चांगले सुपर क्वालिटीमध्ये तयार झालेले आल्यासाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मार्केटमध्ये थोडीशी आवक जी आहे ते कमी जास्त झालेली पाहायला होते, त्यामुळे दरामध्ये आपल्याला थोडासा बदल आज पाहायला मिळते. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरचे दर जे आहेत दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी चार ते पाच रुपयापासून देखील कोथिंबीरचे दर पाहायला होतात. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंधरा तर हलक्या मालासाठी सात ते आठ रुपयापासून देखील शेपूसाठी दर पाहायला होते.
चला वीस रुपये, वीस रुपये मेथी फक्त वीस रुपये.
मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी बारा ते चौदा रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला होते. मार्केटमध्ये ज्वाला मिरचीचे दर जे आहेत चांगल्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते, तर हलके माल जे ते पस्तीस ते चाळीस रुपयापासून देखील ज्वाला मिरचीसाठी दर पाहायला होते. मार्केटमध्ये ज्वाला मिरचीची आवक थोडीफार कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर हिरव्या मिरचीची आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः अठरा ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला होतात. तर हिरव्या मिरचीची आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आज हिरव्या मिरचीसाठी पाहायला मिळते. उमरान बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये उमरान बोरांसाठी साधारणतः दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांसाठी दर पाहायला होते. तर बोरांची आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी आपल्याला उमरान बोरांसाठी पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही चांगल्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये उमरान बोरांचे दर पाहायला होतात. गावरान सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मीडियम साईज मध्ये, त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये मीडियम साईज मध्ये साधारणतः पन्नास ते साठ रुपयाच्या दरम्यान आपल्याला गावरान सीताफळाचे दर पाहायला होतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जम्बो साईज मध्ये जर सीताफळाच्या दरामध्ये आपल्याला एकशे पन्नास ते एकशे ऐंशी रुपयाच्या दरम्यान आपल्याला उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे ते दहा ते पंधरा रुपयापासून देखील गावरान सीताफळाचे दर पाहायला होतात. मार्केटमध्ये आवक जे आहे ते कमी झाल्यामुळे जम्बो सीताफळाच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला होते.
ते गेले की मग.
पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईच्या दरामध्ये आपल्याला चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दहा रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी चार ते पाच रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला होते. मार्केटमध्ये पपईची आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला होते. त्याचबरोबर मागणी देखील कमी झाल्याचा परिणाम पपईच्या दरावरती पाहायला होते. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजचे दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी दहा ते पंधरा रुपयापासून देखील खरबूजचे दर पाहायला होतात. मार्केटमध्ये खरबूजची आवक जी आहे ते हलक्या मालाची मोठ्या प्रमाणावरती आवक होताना पाहायला होते. त्याचबरोबर चांगल्या मालासाठी तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर खरबूजसाठी पाहायला होते. ड्रॅगन फ्रूटची गोल्डन सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गोल्डन सीताफळासाठी साधारणतः दर जे ते पंचवीस ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील आपल्याला हलके मालासाठी दर पाहायला होते. तर लहान बुगी साईज मध्ये जर सीताफळ असेल तर साधारणतः पाच ते सात रुपयापासून देखील गोल्डन सीताफळाचे दर पाहायला होतात. मार्केटमध्ये मागणी गोल्डन सीताफळासाठी बरेच दिवसापासून कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये तीस रुपयाच्या आसपास या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये दर पाहायला मिळतोय. ड्रॅगन फ्रूटची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः दर जे आहे ऐंशी ते पंच्याऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडचे दर जे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील कलिंगडसाठी दर पाहायला होतात. मार्केटमध्ये आवक थोडीशी कमी जास्त होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला होतात. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबचे दर जे ते साधारणतः दोनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर डाळिंबसाठी पाहायला होते. तर लहान साईज मध्ये ऐंशी ते शंभर रुपयापासून देखील डाळिंबसाठी दर पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये दोनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर डाळिंबसाठी पाहायला होतात. पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तैवान तसेच व्ही एन आर पेरूसाठी साधारणतः वीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलक्या मालासाठी पाच रुपयापासून देखील पेरूचे दर पाहायला होतात.
लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी बारा ते पंधरा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये आवक जी आहे ते बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकित पाहायला होते. सुटपांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये सुटपांचे दर जे आहेत बारा ते तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सुटपांचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील सुटपांसाठी दर पाहायला मिळतोय.